केळफुलाची भाजी आहे ना, ती आता आम्ही केळीच्या पानावर वाढून घेऊया. छान अशी आपली केळफुलाची भजी तयार झालेली आहे आणि आता आम्ही ती दुसऱ्या झाऱ्यावर अशी काढून घेऊया. आणि नमस्कार मित्रांनो, welcome to Sawantvlogs thirteen ninety four. आज आपण आमच्या बागेतील केळफुलाची भाजी बनवणार आहोत आणि सोबत भजी पण बनवणार आहोत. चला तर मग सर्वात अगोदर आम्ही केळफूल काढून घेऊया. हे पहा, इकडे आमच्या केळीला केळफूल आलेलं आहे, ते काढून घेऊया. आणि चीक असतो ना, एकदम डेंजर असतो. हा चीक कपड्यांना वगैरे लागला की कपडे खराब होतात, म्हणून चीक असा अंगावर गळू द्यायचा नाही, असा लांब ठेवायचा. अजून एक केळफूल काढून घेतलेला आहे. हे पहा, तीन आम्ही केळफुलं काढून घेतलेली आहे आणि ह्या केळफुलाची भाजी बनवूया आणि ह्या केळफुलांची आम्ही भजी बनवूया. केळफूल असतं ते असं सोलायचं, त्याच्यावर ही लाल कलरची त्याची कवच कशी असतात तीही काढायची. आणि ह्या सफेद भाग दिसेपर्यंत हे केळफूल सोलून घ्यायचं, एवढं सोलायचं आणि ह्या देठाकडचा भाग असा मोडून टाकायचा. आणि केळफूल सोलताना असं सोलायचं. हे केळफूल असतं ना, त्याच्यात आत एक आत एक अशी काडी असते, ही घट्ट अशी, हा देठ कसा असतो तो काढायचा. आणि हा पापुद्रा असतो पातळ पण घट्ट असो, जाड असा असतो, तो काढून टाकायचा. हा देठ काढायचा, हा पापुद्रा काढायचा, हा देठ काढायचा, हा पातळ पापुद्रा असा काढायचा. अशा प्रकारे सर्व आम्ही केळफुलंही सोलून घेऊया. सर्व केळफुल आमची सोलून झालेली आहे. तिन्ही केळफुलं आम्ही सोललेली आहे आणि वरची लाल आवरणं होती ही ती सर्व काढलेली आहेत आणि सफेद आवरणं फक्त ठेवलेली आहेत. आणि सोलून पण सर्व अशी ही केळफुलं झालेली आहे. केळफुलं आहेत ना, त्याच्यातली थोडी केळफुलं आम्ही भजी बनवण्यासाठी ठेवूया आणि एवढी आम्ही बारीक चिरून घेऊया.
अशी मूठ घट्ट पकडायची हाताची आणि अशी बारीक अशी चिरून घ्यायची केळफुलं. आणि गावच्या भाषेत ह्याला केळीच्या बोणाची भाजी म्हणतात. केळफूल आम्ही व्यवस्थित असं चिरून घेतलेलं आहे आणि ते आता पाण्यात घालूया, नाहीतर ते काळं पडणार. आणि दहा मिनिटं पाण्यातच ठेवायचं. दहा मिनिटं झालेली आहेत. आता आम्ही ही केळफुलाची भाजी पिळून काढून घेऊया. रात्रभर पण तुम्ही ठेवू शकता पाण्यात, पण मी ही लगेच बनवणार म्हणून पाण्यातून काढून घेतलेली आहे. रात्रभर ठेवतात कारण भाजी तुरट होते म्हणून, आणि आता लगेच बनवलेली पण तुरट होणार नाही अशी मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार. आता ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालूया आणि आम्हाला लगेच बनवायची आहे ना, म्हणून ही हाताने अशी मळून घेऊया. पाच मिनिटं आम्ही ही भाजी मळून घेतलेली आहे आणि आता ती अशी पिळून घेऊया. मिठाच्या पाण्यात अशी भाजी घालून मळून घेतल्यामुळे सगळा तिचा तुरटपणा असा निघून जाईल आणि भाजी छान आपली बनेल. ही भाजी अशी माझ्या पद्धतीने नक्की बनवा. ही भाजी छान होते आणि आयुर्वेदिक ही भाजी आहे आणि बहुगुणी पण आहे ही भाजी. चुलीवर मातीचं पातेलं ठेवलेलं आहे, त्यात एक पळी तेल घालूया आणि तेल ताप तापून घेऊया. केळफुलाची भाजी बनवण्यासाठी दोन बारीक चिरून कांदे घेतलेले आहेत, दोन टोमॅटो बारीक चिरून, ओलं खोबरं खोवून घेतलेलं आहे, आलं आलं लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीची एक एक चमचा पेस्ट घेतलेली आहे, मालवणी मसाला घेतलेला आहे एक चमचा, अर्धा चमचा हळद आणि घरगुती गरम मसाला अर्धा चमचा आणि अर्धी वाटी चवळी दोन वेळा स्वच्छ धुवून भिजवून ठेवलेली, आता ती एक वाटी तयार झालेली आहे. आणि इकडे तेल पण तापलेलं आहे, त्यात आम्ही अर्धा चमचा राई घालूया.
दोन चिरून बारीक ठेवलेले कांदे घालूया. आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीरीची पेस्ट घालूया एक चमचा आणि व्यवस्थित दोन मिनिटं परतून घेऊया. त्यात अर्धा चमचा घरगुती मसाला घालूया, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मालवणी मसाला. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यात टोमॅटो घालूया. टोमॅटो परतून घेऊया. टोमॅटो, सर्व मसाले, कांदा व्यवस्थित परतून घेतलेला आहे. त्यात आम्ही भिजवून ठेवलेली चवळी घालूया आणि परतून घेऊया. मसाले, टोमॅटो, कांदा आणि चवळी व्यवस्थित अशी परतून घेतलेली आहे. आता त्यात आम्ही भाजी घालूया केळफुलाची. व्यवस्थित अशी परतून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया. अगोदर आम्ही केळफुलाला मीठ लावलेलं, थोडंच घालायचं मीठ. व्यवस्थित भाजी परतून घेतलेली आहे आणि आता त्याच्यात आम्ही पाणी वगैरे घालूया नको. टोमॅटो घातलेला आहे आणि भाजीला पाणी सुटणार ते आणि व्यवस्थित अशी चवळी पण शिजून येणार. चुलीची फ्लेम अशी स्लो ठेवायची आणि दहा मिनिटं शिजवून घ्यायची भाजी. दहा मिनिटं झालेली आहे. पाहू शकता भाजीला छान अशी वाफ आलेली आहे आणि अंगचं पाणी सुटलेलं आहे या भाजीला आणि टोमॅटो घातलेले ना म्हणून चवळी पण छान ही पहा शिजलेली आहे. आता त्याच्यात आम्ही खोबरं घालूया. छान अशी आपली केळफुलाची भाजी तयार झालेली आहे. आता आम्ही ती उतरून घेऊया.
आता आपण केळफुलाची भजी बनवूया. त्याच्यासाठी एक मातीचं पातेलं घेतलेलं आहे. त्याआधी केळफुलाची सर्व अशी फुलं घालूया. चवीनुसार मीठ, एक वाटी पाणी आणि ही आम्ही पाच मिनिटांसाठी वाफवून घेऊया भाजी झाकण ठेवून. छान अशी केळफुलं वाफलेली आहेत आणि आता ती आम्ही गाळून घेऊया आणि ह्या गाळणीवर निथळत ठेवूया ती आणि निथळून घेऊया. केळफुलं थंड झालेली आहेत, ती आता एका मोठ्या बोलमध्ये काढून घेऊया. पाव चमचा ओवा त्याच्यात क्रश करून घालूया. ओव्याने छान चव येते भज्यांना. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे तो ठेचून घालूया. दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अगोदर आम्ही एक चमचा घालूया आणि एक वाटी बेसन घेतलेलं आहे, अर्धी वाटी घालूया. चवीनुसार मीठ, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अजून थोडं बेसन घालूया आणि किंचितसं पाणी घालूया. राहिलेलं थोडं बेसन ॲड करूया आणि तांदळाचं पीठ घालूया, अजून एक चमचा. थोडं पाणी घालूया. सर्व मसाले, बेसन, तांदळाचं पीठ आणि केळफूल घालून व्यवस्थित असं भज्यांचं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आणि इकडे आम्ही खोबरेल तेल घेतलेलं आहे आणि हे खोबरेल तेल घेऊन आज आम्ही भजी बनवणार आहोत. इकडे तेल पण आपलं व्यवस्थित असं तापलेलं आहे. आता आम्ही भजी सोडूया.
आपल्याला पाहिजे त्या आकाराची भजी सोडायची. छोटी पाहिजे छोटी, मोठी पाहिजे मोठी. एक मिनिटानंतर परतून घेऊया. एक मिनिट झालेला आहे. आता भजी ही परतून घेऊया. छान अशी आपली केळफुलाची भजी तयार झालेली आहे आणि आता आम्ही ती दुसऱ्या झाऱ्यावर अशी काढून घेऊया आणि एक्स्ट्रा तेल आहे ते निथळून घेऊया. पाहू शकता छान अशी केळफुलाची भजी तयार झालेली, आवाज पण खणखणीत आलेला आहे, एकदम कुरकुरीत अशी तयार झालेली आहे. आता दुसऱ्या बॅचची पण आम्ही अशीच भजी तळून घेऊया आणि अशा प्रकारे सर्व भजी आम्ही तळून घेऊया. दुसऱ्या बॅचची पण आमची भजी अशी तळून झालेली, दुसरी बॅच पण आहे आणि शेवटची बॅच पण आहे ही. आता ही आम्ही भजी काढून घेऊया. एक्स्ट्रा तेल आहे ते निथळून घेऊया. केळफुलाची भाजी आहे ना ती आता आम्ही केळीच्या पानावर वाढून घेऊया. ही भाजी भाकरी बरोबर खातात, चपाती बरोबर खातात, जेवताना तोंडी पण लावतात. अशी छान आज आम्ही भाजी बनवलेली आहे केळफुलाची आणि सोबत केळफुलाची भजी पण बनवलेली आहे. एकदम अशी कुरकुरीत भजी तयार झालेली आहे. ही तुम्ही हिरवी खोबऱ्याची चटणी बनवता तिच्यासोबत खाऊ शकता किंवा सॉस बरोबर खाऊ शकता. या खायला. आज आपण छान अशी केळफुलाची भाजी बनवलेली आहे आणि सोबत केळफुलाची भजी पण बनवलेली आहे आणि एकदम भजी अशी कुरकुरीत तयार झालेली आहे. आणि एक मी तुम्हाला खाऊन दाखवते. हे केचप घेतलेलं आहे, त्याच्यात असं बुडवायचं आणि असं खायचं. एकदमच कुरकुरीत अशी ही केळफुलाची भजी तयार झालेली आहे. आणि संध्याकाळच्या वेळी अशी केळफुलाची भजी बनवा. केळफूल न खाणारे सुद्धा ही भजी खातील. आणि तुम्ही पण या खायला आमच्याकडे आज केळफुलाची भजी. भाजी पण अप्रतिम अशी झालेली आहे. आता मी भाजी अशी नुसतीच खाणार आणि रात्री जेवताना पण खाणार. तुम्ही पण या आमच्याकडे भाजी खायला. आणि आजची आमची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.